Ratnagiri शहरातील DSP बंगल्याजवळ असलेल्या बुद्धविहाराच्या जागेमध्ये कम्युनिटी हॉल उभारण्याचे काम सध्या प्रस्तावित आहे. मात्र या कम्युनिटी हॉलला मोठा विरोध होताना दिसत आहे. रत्नागिरीतील वंचित बहुजन आघाडीकडून आज या कम्युनिटी हॉलच्या विरोधामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजचं आमचं आंदोलन म्हणजे थिबा राजा, बरोबर ना? ब्रिटिश काळातली थिबा राजा आणि ती आमची जागा वरती 6.5 गुंठ हो, 6.5 एकर होती, पण ह्या शासनानं आमची जागा हडप केली आणि काही काळांतर आमचा समाज सुद्धा शांत बसलेला होता, कारण ह्या शासनानं सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं आणि आम्हाला ते कळू दिलं नाही की आम्ही जागेचा वापर कशा पद्धतीनं करतोय. हे आमचं आम्हाला कम्युनिटी हॉल न येता मला आमचं बुद्धविहार पाहिजे आणि जर तुम्हाला जमत नसेल तर आमची 17.5 गुंठ ही आम्हाला आमची परत करा. आम्ही तिथं आमच्या ताकदीनं आमच्या बुद्धविहार आम्ही स्वतः बुद्धविहार बांधण्याचा प्रयत्न करू. मला परत मिळालंच पाहिजे.
हे जे हा समाज जो आहे त्याला घरात यायचं होतं, तो इथं आलेला नाही, तो देखील असेल.
आमच्या हक्काची जागा आम्हाला मिळाली
आमच्या इथे समाज जमलाय तो देखील असेल. हा पूर्ण समाज
विहाराचं बांधकाम होणार आहे, तिथे कम्युनिटी हॉलसाठी पैसे सुद्धा मंजूर झालेले आहेत. मात्र या सगळ्याच्या विरोधात आज मोठ्या संख्येने बौद्धजन समाज इथे कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जमा झालेला आहे. यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला कम्युनिटी हॉल नको, तर आम्हाला तिथे बुद्ध विहार हवंय. तर मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष इथे गावागावातून आज या विराट मोर्चाचा भाग झालेले आहेत.
अरे बघताव काय? सामील व्हा. अरे बघताव काय? सामील व्हा. अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही?